नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, बोगस मतदान करणारी तरुणी ताब्यात. श्रीगोंदा नगरपालिका वॉर्ड क्रमांक सातमधील आज मतदान होते. मतदान सुरू असताना एक्केचाळीस वर्षे वयाच्या महिलेच्या नावावर बोगस मतदान करण्यासाठी एक तरुणी आली होती. परंतु मतदान अधिकारी यांना संशय आल्याने त्या मुलीला पोलिसांच्या ताब्यात दिले. तसेच मतदान केंद्र परिसरात गोंधळ घालणारे दोन लोकांना ताब्यात घेतले. आज वॉर्ड क्रमांक सातमध्ये एका जागेसाठी मतदान झाले. एक अपक्ष उमेदवार यांच्यासह एकूण चार जण रिंगणात होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे निंबोरे, भाजपचे सुनीता अनुभोले, मनोहर पोटे, समीर काजी हे उमेदवार होते. उद्या सकाळी दहा वाजता मतमोजणी होणार आहे. आज झालेल्या किरकोळ बाचाबाची वगळता मतदान शांततेमध्ये पार पडले. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी चोख बंदोबस्त केला होता. तर निवडणूक निर्णय अधिकारी चिंचकर साहेब तसेच तहसीलदार डोंगरे साहेब, मुख्य अधिकारी भगत मॅडम यांनी निवडणूक आयोगाने तरतूद केलेल्या सूचनाप्रमाणे मतदान प्रक्रिया पार पाडली.